नाशिक तेज आपले सर्वांचे स्वागत शेती संदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे ट्रॅक्टर पायलट स्टेअरिंग वर पेरणी महाराष्ट्रात आधुनिक शेतीचा पहिला प्रयोग वाढत्या महागाईने शेतकरी हवालदित झाला आहे कुटुंब चालवण्यासाठी दैनंदिन वस्तू ही महाग अशा स्थितीत शेतकऱ्यांसाठी एक आधुनिक प्रयोग आताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आपण बघताय नाशिक तेज डिजिटलवर बाळापूर तालुका कृषी विभागाने एक आधुनिक प्रयोग यशस्वीरित्या पार करून दाखवला आहे तर चला बघूया आपण ट्रॅक्टर ऍटोपायट स्टेरिंग वर पेरणी करण्याचा यशस्वी प्रयोग नाशिक ते डिजिटल संपादक सुदाम हडदे नाडगाव मित्रांनो ना हा महाराष्ट्रातला पहिला प्रोजेक्ट करतोय श्री वरोकारकरिता जी पी एस कनेक्ट हे आम्ही सॉफ्टवेअर लावलेला आहे जे ऑटोपायलट स्टेअरिंग आहे पूर्णतः ऑटोपायलट शेरिंग आहे ड्रायव्हरची गरज नाही आणि पेरणी अत्यंत सरळ रेषे होते त्याच्यासाठी पूर्ण इन्स्ट्रुमेंट आहे हे जर्मन टेक्नॉलॉजी आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्यांदा वापरतो आहे आमच्या शेतात आम्ही हा प्रोजेक्ट लावलेला आहे पूर्ण महाराष्ट्रात हे सध्या पूर्ण ऑटोपायलटवर आहे पेरणी सुरू आहे सोयाबीनची याला एक जी पी एस कनेक्टर ट्रायफ्रॉडवर शेताच्या कोपऱ्यावर लावावं लागतं आणि पूर्णतः शेती एका सरळ रेषेत पेरली जाते मी तुम्हाला ती जीपीएस दाखवतो ही ती सिस्टीम आहे या सिस्टीमला तो ट्रॅक्टर सध्या कनेक्ट आहे आणि ही सिस्टीम सध्या जीपीएस ला कनेक्ट आहे मी तुम्हाला दाखवतो ऑटोपायलट प्रो अजिबात ड्रायव्हरची गरज पडत नाही एका सरळ रेषेमध्ये पेरणी हा ट्रॅक्टर स्वतःहून करतो आहे कारण पेरणी नंतर जेव्हा पीक उगवते तेव्हा मशागत करताना खूप शेतकऱ्यांना त्रास होतो पण जर्मन टेक्नॉलॉजीची ही मशीन आहे महाराष्ट्रामध्ये पहिला प्रयोग आम्ही मुकेश ओरोकार त्यांच्या अकोल्याच्या शेतात करतो आहे